अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि याच दिवशी दत्त जयंतीसुद्धा साजरी केली जाते. आपल्या सनातन धर्मामध्ये दत्त जयंती ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान श्री दत्तात्रेयांचा जन्म झाला असे म्हटले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावरती सायंकाळी दत्तात्रेयांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रामध्ये साजरा केला जातो. असे मानले जाते की जे लोक या दिवशी व्रत करत असतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तात्रेयांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ शनिवारी चौदा डिसेंबरला दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे. दत्त जयंती ही चौदा डिसेंबर आणि पंधरा डिसेंबर अशी दोन दिवस साजरी केली जाणार आहे. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्त मंदिरामध्ये आकर्षक सजावट करून पाळणा सजवून अगदी मोठ्या उत्साहामध्ये भजन कीर्तन केले जाते. सर्व बघा स्वामी समर्थ मठाच्या केंद्रामध्ये दत्त जयंतीनिमित्त सात दिवसांचा सप्ताह सुद्धा साजरा केला जातो. इतकं महत्त्व या दत्त जयंतीला दिले जाते आणि म्हणूनच या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावी उपाय जो आहे तर तो तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिला तरी चालेल, पण कुत्र्याला ही एक वस्तू खालू खाऊ घालायची आहे. ही वस्तू बघा, शत्रू खाऊ घातल्याने शत्रूसुद्धा तुमच्यासमोर लोटांगण घालेल. शंभर पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन गरिबी दरिद्री नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू जी आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेमध्ये खाऊ घालायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची सेवा उपासना केली जाते तर त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर प्रखर पितृदोषातून आपली मुक्तता होते. तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल, त्या फोटोमध्ये एक गाय आणि चार कुत्रे आहे हे आपल्याला दिसत असतात. कारण गाय हे पृथ्वीचे प्रतीक आहे आणि त्यामध्ये असणारे चार कुत्रे म्हणजे चार वेद आहेत. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे एकूण चार वेद जे आहेत तर ते आहेत. म्हणून या दिवशी आपल्याला दत्तगुरूंसोबतच गायीची आणि कुत्र्यांची सुद्धा सेवा जी आहे तर ती करायची आहे. जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल तर अनेक समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागते. कोणत्याही गोष्टी या मनासारख्या घडत नसतात, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. आपल्याला सतत आर्थिक अडचणी, संकटांचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर घरामध्ये क्लेश, भांडणे जे आहेत तर ते वारंवार होत असतात. आलेला पैसा हा घरात टिकत नाही. सतत पैशांच्या अडचणी आपल्याला जाणवत असतात.
सतत घरामध्ये आजारपण येत असतं. त्याचबरोबर घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्या घरातील मुलांची प्रगतीही खुंटत चालते. तसेच घरामध्ये कोणतेही शुभकार्य निर्विघ्नपणे पार पाडत नाही. आणि म्हणूनच आपण या दत्त जयंतीच्या दिवशी एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर जीवनातील अनेक संकट, अडचणी, अडथळे दूर होऊन पितृदोष नष्ट होईल. तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होण्यासाठी व तुम्ही प्रयत्न देखील करताय, परंतु बघा तुमच्या मनामध्ये असलेली इच्छा पूर्तीसाठी तुम्ही प्रयत्नही भरपूर केले असतील, परंतु तुमची ती इच्छा पूर्ण झाली नसेल तर या दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्ही ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर दत्तगुरूंच्या कृपेने तुमची इच्छा पूर्ण होईल. आता ही वस्तू आपल्याला कुत्र्याला कधी खाऊ घालायची आहे, तर तुम्ही शनिवारी सायंकाळी पाच वाजल्यानंतर ही वस्तू खाऊ घालू शकता किंवा रविवारच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी या कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही ही जी वस्तू आहे तर ही कुत्र्याला खाऊ घालू शकता. आता ही वस्तू कुत्र्याला खाऊ घालण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. दत्तात्रेयांचा फोटो असेल तर फोटोची पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. त्यांना आपल्याला हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत. या दिवशी शक्यतो पिवळी फुले अर्पण करण्याचा प्रयत्न करा. पिवळ्या रंगाचे नैवेद्य अर्पण करावे, जसे की पिवळ्या रंगाची मिठाई असेल किंवा केळी असेल तर तुम्ही हे नैवेद्य अर्पण करू शकता. अशी पूजा करून घ्यायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये श्री दत्तगुरूंचा फोटो, मूर्ती नसेल तर स्वामी महाराजांची मूर्ती तुमच्याकडे असेल, फोटो असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. कारण दत्तगुरूंचाच एक अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज होत. यामुळे तुम्ही त्यांची देखील पूजा करू शकता. ही पूजा करून झाल्यानंतर ही एक वस्तू जी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे, तुम्ही शनिवारी सायंकाळी खाऊ घातली तरी देखील चालेल किंवा रविवारच्या दिवशी संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही मला चपाती जी आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. बघा, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि एक ते दोन चमचे तुम्हाला मध घालायचं आहे. मध म्हणजेच बघ आपण त्यांना इंग्रजीमध्ये हनीसुद्धा आपण म्हणत असतो, तर ते मध तुम्हाला त्या पिठामध्ये घालायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एक पिठाचा गोळा तयार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या पिठाची एक चपाती बनवून घ्यायची आहे. आणि ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची आहे. एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे आणि बघा ती तो पाण्यामध्ये तुम्हाला मिक्स करायची आहे. त्या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे आणि देवघरामध्ये तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तर तो पाच मिनिटांसाठी तसाच ठेवायचा आहे. एक हळदीचा टिळक हा दत्तगुरूंच्या फोटोला किंवा स्वा मूर्तीला लावायचा आहे किंवा स्वामी महाराजांच्या मूर्तीला, फोटोला तुम्हाला हा टिळक जो आहे हळदीचा तो लावून घ्यायचा आहे. पाच मिनिटांनंतर ही चपाती तिथून उचलायची आहे. ती हळद जी आहे तर ती सुद्धा घ्यायची आहे.
आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या कुत्र्याजवळ तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम हळदीचा एक टिळक हा तुम्हाला या कुत्र्याच्या कपाळावरती लावायचा आहे आणि ही जी चपाती आहे ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. खाऊ घालत असताना तुम्ही लांबून फेकून नका देऊ. एखाद्या कागदावरती किंवा प्लेटमध्ये तुम्हाला ही खाऊ घालायची आहे. जर तुमचा घरचाच कुत्रा असेल तर त्यालासुद्धा ही चपाती तुम्ही खाऊ घालू शकता. नसेल तर मग शेजारच्या शेजाऱ्यांच्या घरी आसपास कुठे कुत्रा असेल तर त्यांच्या इथे जाऊन तुम्ही ही चपाती जी आहे खाऊ घातली तरी देखील चालेल. तेही जर तुम्हाला शक्य नसेल तर इकडे तिकडे भटकणारी जी भरपूर कुत्री असतात गल्लीबोळामध्ये फिरणारी आणि ती बघा आपल्या घरा दारासमोर वगैरे येत असतील तर त्यांनाच देखील तुम्ही खाऊ घातलं तरीसुद्धा चालेल. जेव्हा ही चपाती तुम्ही कुत्र्याला खाऊ घालाल तेव्हा साक्षात दत्तगुरू हे प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व अडचणी ह्या कमी होतात. जर तुम्हाला या दिवशी अशी चपाती खाऊ घालणं शक्य नसेल तर या दिवशी तुम्हाला दूध घालून थोडीशी खीर बनवायची आहे आणि दूध, साखर, रव्याची किंवा तांदळाची खीर तुम्ही बनवू शकतात. एक वाटीभर तुम्ही खीर खाऊ घातली तरी देखील चालेल. या दत्त जयंतीच्या दिवशी या दोन वस्तू कुत्र्याला खाऊ घालणे अत्यंत शुभ मानले जाते. पण जो व्यक्ती या दिवशी मनोभावे हा उपाय करतो तर त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच संकट सुद्धा नावाला सुद्धा उरत नाहीत. त्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.